भारतात एकूण भूभागाच्या सुमारे 21.71% भाग जंगलाने व्यापलेला आहे. या जंगलामुळेच आपला पर्यावरणाचा समतोल राखला जातो. तर पाहूया टॉप 3 राज्ये जिथे सर्वाधिक जंगल आहेत. नंबर 3, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हे भारतातील सर्वाधिक जंगल असलेले राज्य आहे. येथे 77,493 चौरस किमी जंगल आहे. कान्हा, बांधवगड, पेंच आणि सतपुडा यांसारखी प्रसिद्ध राष्ट्रीय उद्याने याच राज्यात आहेत. नंबर 2, अरुणाचल प्रदेश. निसर्गसंपन्न अरुणाचल प्रदेशात 66,964 चौरस किमी जंगल आहे. हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या या जंगलांमध्ये अनेक दुर्मिळ वन्य प्राणी आढळतात. नंबर 1, छत्तीसगड. छत्तीसगड हे भारताच्या एकूण जंगल क्षेत्राचा 41.14% भाग सामावून घेते आणि 55,717 चौरस किमी जंगलाने व्यापलेला आहे. येथे घनदाट जंगलासोबतच कांकरे आणि अबुजमाड यांसारखी जैवविविधता समृद्ध क्षेत्रे आहेत. हे होते भारतातील सर्वाधिक जंगल असणारे राज्य. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.